नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट आहे. ती अपडेट कोणती आहे, जर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती टाळण्यावर कारवाई कधी? पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती न करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि शिक्षण संस्थांवर कारवाई कधी होणार, असा सवाल शिव युनिटी फाउंडेशनने शिक्षण विभागाला केला आहे. राज्यात शिक्षक भरतीसाठी टेट दोन हजार पंचवीस परीक्षा घेण्यात आली असून निकालही जाहीर झाला आहे. मात्र काही स्थानिक संस्था आणि खाजगी शैक्षणिक संस्था शासनाच्या पवित्र पोर्टलवरील भरती प्रक्रियेचे नियम पाळत नाहीत. या संदर्भात एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने सरकार आणि मुंबई विभागीय शिक्षण उपसंचालकांना निर्देश दिले आहेत. महाराष्ट्रात दोन लाखाहून अधिक पात्र उमेदवार पवित्र पोर्टलवर नोंदणीसाठी प्रतीक्षेत आहेत, परंतु काही संस्था नियमांचे उल्लंघन करत आहेत. नाशिक जिल्ह्यात तब्बल दोनशे खाजगी शिक्षण संस्था पवित्र पोर्टलवर अधिकृत नोंदणीकृत नाहीत, अशी माहिती शिव युनिटी फाउंडेशनच्या अध्यक्ष प्राध्यापिका बलुषा माने यांनी दिली आहे. या प्रश्नी शिक्षण विभाग काय निर्णय घेते याकडे शिक्षकांचे लक्ष लागले आहे. राज्यातील सर्व सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये रिक्त पदांसाठी पवित्र पोर्टलद्वारे भरती व्हावी, तर आंदोलन करू. पवित्र पोर्टलवर जागा न दाखविणाऱ्या संबंधित खाजगी शिक्षण संस्था असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल यांच्यावर कारवाई नियमानुसार कारवाई करण्यात यावी. दुसरा मुद्दा असा आहे आंदोलनाचा, शिक्षण मंत्र्यांनी या प्रकरणाची दखल न घेतल्यास आम्ही आंदोलन करू, असा इशाराही प्राध्यापक माने यांनी दिला आहे. तर ही होती शिक्षक पवि भरतीबद्दल आलेली पवित्र पोर्टलद्वारे एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.